यार छोटा होतो तेव्हा मी ही शिपायला यायचो. छोटा म्हणजे मी आता तिकडे गेलो म्हणून, इथे असतो तर मला हेच काम असतं, तुदी वगैरे शिपायची. वाव किती भारी वाटते यार, खतरनाक. गाव तो गाव यार.
काय का
त्या दिवशी पनवेलचा sunset पॉईंट दाखवला आणि हा आणि हा गावचा बघा.
तो बिल्डिंगचा होता.
हे आहे वांग्यांची झाडं आहेत ती, जी आम्ही अगोदरच लावलेली पावसाळ्यामध्ये.
आणि मला गाव सुटना.
आणि हा आहे आमचा दुधीचा मांडव. ही आहे आमची विहीर, पाण्याची विहीर, पाण्याचीच विहीर असते. इथे मी बेडकं मारायला यायचो एक दोन महिन्यामध्ये, एकदम भारी वाटेल.
ए कारण की जे कडधान्य लावतात, चवळी काय हरभरा, वाल, मूग, त्याची. तुला काय झालं? ए
श्रेयान बाबा नंतर तू चालवणार, मी जास्त नाही चालवलं पण तू चालवणार आहेस हा, असं वाटते मला. हा हा घे इथे ला- ए, शी खायच्या पूर्ण खाली आहे कारण पावसाळा आताच गेला, इकडे पूर येतो, इकडे पण पाणी यायची शक्यता. हॅलो एव्हरीवन, जय maharashtra,
जय शिवराय. आणि सुंदर दिवसाची सुंदर सकाळ आमची मस्त आज गावी झालेली आहे. आणि अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
स्वागत आहे.
आणि आमची दोन
आणि आज आम्ही बऱ्याच दिवसांनी बऱ्याच दिवसांनी म्हणजे बऱ्याच दिवसांनी आज आम्ही आलो आहोत आमच्या शेतावर. आणि ही आहे, ही बघा, ही नदी आहे आमची.
मी तर आमची नदी
पावसाळ्यामध्ये एवढा पाणी येतो, एवढा पाणी येतो की पूर्ण अशी भरून जाते.
सुकले सुकले
इकडे हा आमचा मंदिर आहे, शंकराचं मंदिर. सो कधी कधी इकडे मंदिरामध्ये पण पाणी घुसतो. आणि हिला आम्ही पकटी बोलतो, म्हणजे लहानपणापासून आम्ही इकडे आंघोळीला यायचो. जर पावसाळ्यामध्ये फुल पाणी आलं ना की इथून आम्ही उड्या मारायचो, ह्या पकटीवरून उड्या मारायचो.
पूर्ण पूर्ण जातो भरून.
आणि इकडून निघाला इकडे, हा इकडे नाही, इकडे नाही, सॉरी सॉरी सॉरी, इकडे इकडे ह्या साईडला ही स्मशानभूमी आहे, इकडे इकडे निघायला जायचो.
इकडे इकडे या साईड.
सो आम्ही छोटे होतो ना, बरेच म्हणजे जाम पोरं यायचो इकडे, आंघोळ करायचो, मजा यायची. आमच्या हाफ पॅन्ट वगैरे, शर्ट वगैरे इकडे नदीवर ठेवायचो आणि जाम मजा यायची आंघोळीला.
लहानपणीची वे
सो ते दिवस आता
लहानपणीची ती मजाच वेगळी होती. आत्ताची ती मजा नाही. आता श्रीविका अशी मजा करणार नाही.
नाही नाही आता आत्ताच्या पोरांना काय हे जमणार नाही. आणि हे इथून इथून वगैरे आम्ही इथून पलीकडे जायचो, इकडे वर चढायचो, अशी एवढी मजा यायची. सो ते दिवस निघून गेले आणि आता फक्त ते आठवणीच आहेत.
मजा.
आणि बऱ्याच दिवसांनी आज नदीवर आलोय, एकदम मस्त वाटतो. आणि sunset बघा, sunset कसा एकदम सूर्याचा किरण बघा, एकदम पिवळं पिवळं धम्म करून ठेवलेले आहेत. इकडे नारळाची झाडं आणि हे कावळे, कावळ्यांचा आवाज वगैरे येत असेल. अरे गावची मजा, ती गावची मजा आहे.
आणि आज श्रियान पहिल्यांदा चाललाय त्याच्या शेतावर.
शेतावर आज पहिल्यांदा दीड वर्षांनी, दीड वर्ष पण नाही अजून कंप्लीट.
मग छोटा असताना तर नेतच नाही कोणी. आणि प्रेग्नेन्सी पासून मी पण नव्हती गेलेली.
हम्म
जवळजवळ दीड वर्ष झालं मी नव्हती गेली. आज चाललोय आम्ही शेतावर, पहिल्यांदाच चाललाय.
आज ती पण चालली आणि श्रेयान पण आतमध्ये पहिल्यांदाच चाललाय.
सो आज जातो शेताचा फेरफटका मारतो.
सो मस्त वाटते, संध्याकाळ झाली आहे ना, असं गावात फिरायला, म्हणजे असं गावाच्या ठिकाणी फिरायला, नदी किंवा धरण किंवा असं काही ठिकाणी शेतावर, डोंगरावर, ह्या टायमाला मजा वाटते फिरायला. असं
खास करून मन हलकं करण्यासाठी आपण एकांतात बसलो. एकांत म्हणजे असा एकांत पाहिजे, कोणीच नाही इकडे, असा एकांत पाहिजे, एकदम मस्त माइंड फ्रेश होऊन जातो.
जेव्हा आम्ही आम मस्त मज्जा. जेव्हा आपण गावी आलेलो तेव्हा रोज संध्याकाळी यायचो ना इथे फेरी मारायला, मस्त रोज यायचो आम्ही ते, मस्त मजा.
हा रोज यायचो तेव्हा गावी आम्ही राहायला आलेलो तेव्हा इकडे रोज यायचो, मस्त मजा यायची.
आणि इथे नदीत मस्त रील्स बनवायचो मी.
इथे रील्स वगैरे आम्ही बनवलेली आहे.
<laughs> आता पाणी सुकलेलं आहे इथे.
सो आता आम्ही जातो शेतावर,
तुम्हाला पण आमचं शेत दिसेल हा आज.
आज दाखवतो आमचं शेत.
ह्याच्या आधी पण एक एका ब्लॉग मध्ये केलेला आहे, ते पण फक्त आंबे दाखवलेले, जास्त काही शेती दाखवली नव्हती.
हा, एका व्हिडिओमध्ये केलं होतं. सो हा तेव्हा आम्ही पावसाळ्यामध्ये गेलेलो. आज उन्हाळा म्हणजे आता थंडी चालू आहे आणि
भाजीपाला काय असेल नाही, कारण आताशीच सगळं कापण्या वगैरे झाल्यात, मळण्या वगैरे झाल्या, गवत तर भरपूर झालेलं असेल.
साफसफाई पण काय एवढी केलेली नाही, पूर्ण क्लीन केलेलं नाही, गवत वगैरे असेल.
अजून थोड्या दिवसांनी मग सगळं साफसफाई, मग राब वगैरे सगळं सगळं भरून जाईल, मग एकदम टकाटक दिसणार शेती. सो आता असंच आम्ही चाललोय फेरफटका मारायला, सो तुम्ही पण आमच्यासोबत चला.
तर इथे गाडी पार्क केली आणि इकडे हा आमचा रस्ता म्हणजे ही इथे नदी आहे. इथून मस्त थोडासा छोटासा ब्रिज टाकलाय शेतावर यायला. आणि हा इकडे दाखवलाच मी मंदिर आहे कमलेश्वर, आजोबाच्या काळातला आहे माझ्या.
आमचा मंदिर.
आणि इथून आमचा शेत स्टार्ट होतो. हे आहेत आंब्याची झाडं.
चला हे यावर्षी आंबे कोण खाणार?
आता श्रेयान ह्या वर्षी आंबे खाणार. आणि हा बघा कसा सूर्य आला एकदम, वाव.
आंबे
आणि हा इथून इकडे पोल्ट्री आहे पुढे. आणि हा छोटासा रस्ता बनवलाय एक टेम्पो वगैरे जायला, पोल्ट्री म्हणजे पक्षी वगैरे जायला. आणि हे काय
आपले मळणीचं काय ते भात वगैरे, म्हणजे काही बैलगाडी तर कंटिन्यू इथूनच चालू असते.
हा खाद्य वगैरे, बैलगाडी वगैरे आमची इथूनच जाते
फक्त जास्त मोठा मोठा रस्ता का केलाय ट्रक साठी, म्हणजे पिल्लांसाठी, पोल्ट्रीसाठी.
ट्रकसाठी, कारण पावसाळ्यामध्ये इकडे फसायला नको म्हणून इथे थोडासा कच्चा आहे पण बऱ्यापैकी पक्का आहे.
इथे हे सगळं
आणि आता तुम्हाला डायरेक्ट पोल्ट्री दाखवतो.
पोल्ट्री तुम्हाला काय बघायला मिळणार नाही भरलेली, कारण की ती आम्हाला पण नाही जास्त बघायला मिळत, आम्ही तिकडे असतो म्हणून. सो अजून थोड्या दिवसांनी मे बी भरतील. आणि इथे केळी
आणि ही आहेत आमची छो जुन्या जुन्या केळी. हे बघा ह्याच्यावर फणा पण आलेला आहे, मस्त आला.
इकडे पण आलेला आहे.
हा त्याचं काय चालूच असतात. इकडे आतमध्ये पण आहे, हा एक इथे फणा आहे. ही केळी खायला ना मी लहानपणी यायचो.
बबडी छोटी आला असती माहितीये का?
लहानपणी म्हणजे इकडे पण कधी कधी पिकायची आणि घरी घेऊन जायचो. घरी तर मी जाम खायचो केळी.
आणि ही इथे तुळस होती ना रे, ती गेली एकदम किती वर्षापूर्वीची,
हा आणि इथे तुळस होती, ती तुळस आमची तुटून गेलेली आहे पावसाळ्यामध्ये, बऱ्याच वर्ष आजोबाच्या काळातली.
पन्नास पन्नास वर्षापूर्वीची. ही बघ इथे इथे इथे
आणि हा हा इथे बेलाचं झाड आहे. हा बेलाचं झाड म्हणजे इथे माझ्या आजोबाचं घर होतं, बंगला होता, डबलची माडी होती.
बंगला बंगला तेव्हाचा पन्नास वर्षापूर्वीचा जास्त.
पन्नास कसा जास्त बाबा पण इथे रा जेमतेम थोडीसे राहिलेले.
ए आई बाबा.
इथे डबलची अशी माडी होती आमची, ती पण आमची तुटून गेलेली आहे.
आणि ही तुळस जुन्या काळातली पूर्ण पूर्ण झालेली.
हा ही तुळस गेली नाही, ही जुनी जुनी तुळस ही बघा, ही आमची तुळस जुनी इथे. आणि ह्या इथून नदीमध्ये उतरायला हा इथून रस्ता होता
ते नदीचा पूर येऊन ते नदीचा पूर येऊन येऊन ती बसले खाली ना असं वाटत.
पूर्ण, हा पूर्ण बसून गेलेली आहे.
आणि कुठे
आणि ही आहे आमची पोल्ट्री, इथून एंट्री केली आणि ही बघा पूर्ण खाली आहे, कारण पावसाळा आताच गेला, इकडे पूर येतो, इकडे पण पाणी यायची शक्यता असते, त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये आम्ही काही भरत नाही बॅच.
सगळी
आता पावसाळा गेला, आता इथे चालू आहे बघा पूर्ण तयारी, पूर्ण पांढरा पांढरा हे काय मारलेलं आहे काय माहिती. सो ही पूर्ण भरलेली मी नंतर दाखवेन जेव्हा भरलेली असेल तेव्हा. मस्त छोटी छोटी पिल्लं असतील आणि
मी पहिल्या मी लग्नानंतर फर्स्ट टाइम पोल्ट्रीच्या आत आलेली आहे.
पिच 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 करत असेल, मस्त वाटतं एकदम.
मी कधीच नाही आले.
पोल्ट्री येईल तेव्हा मी दाखवेन. आणि इकडे
सगळं घाण आहे, म्हणजे घाण म्हणजे गवत
शेत उखळलेलं आहे, इथे काय I think राब राब नाही सॉरी काय वाल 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 हरभरे हरभरे वगैरे इकडे टाकायचे असतील.
हरभरा कडधान्य.
सो आता पुढे जाऊया आपण. वाव, सूर्याचा किरण बघा संध्याकाळचा, किती मस्त वाटते यार, एकदम रिलॅक्स. आणि इकडे चिक्कूचं झाड आहे, तो पडलेला आहे आमचा. मला एकच चिकूचा आवड चिकू आवडतो आमचा, गावठी चिकू.
किती
मला ते
किती मोठा झाड आहे तो आणि चिक्कू पण एवढा मोठा आहे.
चिक्कू पण एवढा मोठा आहे, तो एवढा मोठा एवढा भारी लागतो. तो झाड पडलेला आहे, ठीक आहे, तरी पण येतात अर्धे अर्धे चिकू. जो पडलाय तो गेला उडून, पण जो राहिला त्याच्यामध्ये चिकू येतातच. आणि इथे आमचे बैल वगैरे पहिले बांधायचो, ती फांदी पण तुटून गेली.
ही सगळी आंब्याची
सो आता बैलांची जागा आम्ही चेंज केलेली आहे.
ही सगळी आंब्यांची झाडं आहेत, जुनी आहेत, खूप जुनी झाडं आहेत.
सगळी ही बघा एवढी मोठी आहेत, सगळी जुनी आजोबाच्या काळातली आहेत, नवीन पण आहेत ती तिकडे लावलेली आहेत. आणि दाखवतो
आमच्या खालतून बघा.
हे बघा,
चला चला इंगे इंगे पुढे पुढे.
वाव, त्या दिवशी पनवेलचा sunset पॉइंट दाखवला आणि हा आणि हा गावचा बघा आहे ना, गावचा तो गावचा आहे बाबा.
तो बिल्डिंगचा होता.
आणि
आणि इथून स्टार्ट होते भात भात शेती.
इथून स्टार्ट होते आमची भात शेती, ती पूर्ण तिथपर्यंत जाते.
आणि
आणि हे बघा आमची मळणी वगैरे इथे झालेली आहे, ठिकी वगैरे पेंड्याची ठिकी इथे मारलेली आहे.
आणि आणि इथे पेंड्याची टिकी. काय रे बाबू?
पावसाळ्यात बैलांसाठी आम्ही पेंडा हा राखून ठेवतो, देत नाही कोणाला. आणि इथे आमचा हा दिसतोय, हा इथे आमचा म्हसोबा आहे, देव आहे म्हसोबा, देव तिथे बसलेला आहे.
देव.
आणि हा आमचा फेवरेट ताडगोळा, हायवेवरून येताना बघितलात ना तर हा ताडगोळा दिसतो सगळ्यात उंच, तो इथे आहे.
पण का
आणि ही इथे आंब्याची झाडं, ही आतमध्ये नारळीची झाडं ही इथून इथून दिसतात, ही नारळाच्या मागे पण लपलेली आहेत.
ना आतमध्ये नारळाची झाड आहेत एकदम आतमध्ये.
सो इकडे हा इकडे मी येतो नारळ गोळा करायला, कधी पाहिजे असेल ना तर इकडे मी नारळ गोळा करायला येतो.
आंब्यांच्या मागे नारळ लपलेले आहेत. <laughs>
आणि हे बघा इकडे मस्त मस्त एकदम किती शांत वाटतो. हा एक ताडगोळा, हा हे दोन ताडगोळे, शान आहे इथली.
आणि इकडे आमच्या शेताच्या बाजूलाच फार्म हाऊस.
सो एकदम मस्त वाटते आता. आता तर एकदम रिलॅक्स वाटतंय. तिकडे आतमध्ये होतो, आता इकडे एकदम खुल्यावर आलेलो आहे. वाव, एकदम शांत वाटतो. आणि इकडे
सगळे फार्म हाऊस आहेत.
हा इकडे बघा कसं मस्त एकदम बनवलेलं आहे. वाव, किती भारी वाटते यार, खतरनाक. गाव तो गाव यार, पण काय
काय सांगू राणी मला गाव सुटना,
कस सांगू राणी मला गाव सुटना.
गाव सुटना.
मजबुरी म्हणून सिटीमध्ये, नाहीतर खरंच इथेच राहिलो असतो.
मजबुरी असं काय नाही Nikesh, हा तुला कामाला मुंबईमध्ये जायचं होतं, त्याचं स्वप्न होतं माझगाव डॉकचं.
मा हा मग तेच. सो तोच काम जर माझा इथे असता, माझ्या alibag मध्ये जर शिप वगैरे बनत असत्या, मी कशाला गेलो असतो मुंबईमध्ये? मी इथेच राहिलो असतो जवळच्या जवळ. कंपनी तिकडे म्हणून मला तिकडे जावं लागलं.
हसलं ग, हसलं. हा बघ कसा हसतोय.
श्रेयान पण हसतोय. श्रेयान हसतो मला, हसतो. हा अरे या श्रेयानला बघू आम्ही.
अरे ग, तू कुठे राहणार? ए बाबडा,
आणि
हे बघ इथे वाल लावलेत ना, हे टाकले
हा इकडे हे काय लावलंय?
टाकलेत ना, हे काय हे सगळं वालच आहेत ना का हरभरा?
हे हरभरा.
चवळी चवळी चवळी.
हा ही चवळी टाकलेली आहे मागे.
हे मूग काय मलाच नाही माहिती, उगवले भरपूर काय काय, मे बी चवळी मूग मिक्स आहेत का?
चवळी आहे थो हा चवळी, I think चवळी असेल काय माहिती. आणि हा बघा इकडे मांडव लावला आता, कारलीचा मांडव. मोठं झाल्यानंतर दाखवेन मी.
लावले.
हे बघा, हे आहे कारल्याचं रोप आणि हळूहळू हे बी टाकलेली आहे. बी नंतर हे आता असं रोप उगवलं आणि हळूहळू हळू असा लावायला लागतो.
असा खांबा लावावा लागतो, मग ती वेळ चढत जाणार.
तो आता मस्त वरती जाईल. I think एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, ऐंशी नव्वद आळ्याचा हा मांडव आहे पूर्ण. भरल्यानंतर दाखवेनच तुम्हाला.
एक दोन महिन्यामध्ये शेतावरची मजा काही वेगळीच असते, कारण की जे कडधान्य लावतात, चवळी काय हरभरा वाल मूग, त्याचे तुला काय झालं काय नाही ना, ते सगळे असे मस्त उगवून येतात आणि त्याला सगळे दाणे पण तयार झालेले असतात, खूप मजा वाटतं.
हा एक दोन महिन्यामध्ये एकदम भारी वाटेल.
आणि हा मांडव, अजून दुधीचा मांडव, चवळीचा मांडव आणि अजून काय काय भाजी असते, ते खूप मजा वाटते.
पूर्ण भरलेला माहोल भरलेला असतो एकदम. थंडीमध्ये एवढा मस्त पूर्ण भरलेला असतो, भाजी विकत आणायची गरज पण लागत नाही.
आणि आंब्याला मोहर पण आलेला असतो, तो त्याच्यामुळे मला जास्त सीझन आवडतो तो फेब पासून पुढे.
अरे यार तो तर एवढा भारी वाटतो ना, मस्त एकदम वाटतो. आणि इकडे पुढे लावले दुधीचा मांडव, दाखवतो. वांगी पण आहेत.
सुटना कश सांगू राणी मला गाव सुटना.
हे बघा, हे आहे वांग्यांची झाडं आहेत ही, जी आम्ही अगोदरच लावलेली पावसाळ्यामध्ये. कारण
एक शेत पावसामध्ये एक शेत ठेवतात जेणेकरून भाजी लावायला, कारण की मग
हे आम्ही ही भाजी आहे आम्ही सोमवारच्या बाजारामध्ये विकतो, त्याच्यामुळे वांगी आम्ही अगोदरच लावतो. आणि सगळी भाजी असते ना, म्हणजे मुळा वगैरे, टोमॅटो वगैरे, ते आम्ही सगळं बाबा सोमवारच्या बाजारात विकायला जातात.
तरी पण आता सगळं कमी झाले, आता सगळं भाजी खूप कमी.
आता कमी झालं, बाबांचं पण वय झालंय, त्याच्यामुळे काही जास्त जमत नाही बाबांना.
आणि हा आहे आमचा दुधीचा मांडव. यार छोटा होतो ना, छोटा छोटा म्हणजे काय, आता पण काय एवढा मोठा नाही झालेलो. ही बघा दुधी, ही दुधी शिंपायला ह्याला पाणी टाकायला यायचो मी, हा मांडव वगैरे बनवायचो यार.
हे बघ धोतरगाल, हे बघ धोतरगाल.
यार बघा सेल्फी मध्ये दाखवतो, मस्त वाटते यार. ही दुधी शिपायचो मी पहिला, इकडे पाणी वगैरे नदीतून पाणी आणायचो.
हा पावसाळ्यातला आहे ना, उन्हाळ्यातला पुन्हा लागेल मला असं वाटते.
थोडी थोडी हा पावसाळ्यातलाच हा. हे बघा दुधी एवढी आहे तेवढी.
हे सकाळी काढलेले आहेत म्हणून हे छोटे छोटे आहेत, उद्याला होतील.
हा ही उद्याला होऊन जातील अजून मोठी, रोज काढायला लागतात.
रोज काढतात ना.
थोडा लेट झाला, दुपार जरी झाली ना तरी पण दुधी मोठा होऊन जातो, त्याच्यामुळे तो टायमामध्येच काढायला लागतो. तोंड तोंडली वगैरे तशीच, तो पण टायमामध्ये, दुधी पण टायमामध्ये. कारल्याचा जमून जातो, कारला लेट काढला तरी पण जातो.
तर
हा बघा, सो वाकून जावं लागतं, एवढा वेट आलेला आहे ह्याच्यावर, सगळा मांडव खाली आलेला आहे.
चालले.
मस्त वाटतं एकदम. हे बघा यार, छोटा होतो तेव्हा मी ही शिपायला यायचो. छोटा म्हणजे मी आता तिकडे गेलो म्हणून, इथे असतो तर मला हेच काम असतं, दुधी वगैरे शिपायची
<laughs> आणि एक महत्वाचं महत्वाचं म्हणजे काय, Nikesh पण आणि मी पण, आम्ही दोघं पण शेतकरीच आहोत.
यार.
लहानपणी मी पण खूप शेतातली कामं केली आहेत. मी तोंडली आणि पांढरे कांदे हे दोन मी करायची आणि Nikesh हे करायचे.
आणि मी हे करायचो, तोंडली, दुधी, कारली, वांगी सगळं सगळं मी करायचो.
आणि आम्हाला कोण बघून असं बोलणार पण नाही की आम्ही शेतातली कामं केलेली आहेत किंवा करतोय म्हणून.
बाबा मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, मी शेतकरीच आहे.
तर हा, मी पण तेच आहे. आणि फक्त आता की माझ्या इकडे पण आता आईने सगळं कमी केलेलं आहे, एकटीच असल्यामुळे ती काहीच करत नाही. आणि माझ्या लग्नाच्या एक वर्ष आधी तोंडलीचा तोंडली वगैरे पण बंद करून टाकली. सो मी सगळं ते लहानपणी खूप केलेलं आहे. आणि आठवण आली की खूप मजा वाटते, लहानपणीची ती मजा काही वेगळीच असते. आणि आता इथे येऊन पण असं Nikesh बोलतोय लहानपणी मी हे ते, आणि निकेशला पण माझं माहिती आहे कारण की
नाही मजा, मला अजून पण मजा वाटेल हे काम करायला, कारण मी केलेलं आहे. मस्त वाटतं खरंच, कारण हे काम केलं ना खरंच की फिटनेस एवढा येतो ना.
केलेले कामाची काही लाज नाही वाटायची आणि मस्त वाट.
आता कसं तिकडे जॉब बोलल्यानंतर जास्त काय एवढं काम हे अंगाची हालचाल होत नाही आणि जिमला तर टाइम मिळत नाही.
आणि आमचा ढोल वाढलेला आहे.
हा त्याच्यामुळे फिटनेस काय एवढी राहिलेली नाही.
<laughs> तो हो ते बघ काय बोलतोय, तो ते बघ काय बोलतोय, डॅडा बघ काय बोलतोय.
खरंच शेताची कामं केली ना शियान, शेताची कामं केली ना खरंच एवढी फिटनेस राहते, एकदम मजा येते.
जा छी छी.
म्हणून आता काय मिस करतो असं काय नाही,
आणि जेव्हा आम्ही पहिले बाबू नव्हता तेव्हा असं आम्ही सॅटर्डे संडेला स्टार्टिंगला घरी यायचो, तेव्हा Nikesh सकाळी उठून यायचा शेतावर असे धागे बांधायला वगैरे ना, दुधीचे किंवा कारलीचे, तो यायचा.
रोज यायचो. हा हे दुधीचे धागे वगैरे मीच ताणायचो. हे मांडव ठोकायला वगैरे, घन वगैरे मारायला मी यायचो इकडे.
हम्म बाय.
यार मजा होती बघा किती एकदम सुकून वाटते, सुकून खरंच.
शेतकरी मजा वेगळी, पण आत्ताच्या ह्याच्यामध्ये एवढं म्हणजे नाही करायला वाटत, आता कंटाळा आल्यासारखं झालेलं आहे.
कंटाळा आल्यासारखं, सवय तिकडची लागलेली आहे, आळस आलेला आहे शरीराला, सवय नाही राहिलेली, त्याच्यामुळे काय आता जाऊ दे. अजून अजून एक आम्ही टूर करू शेताची आंबे आल्यानंतर, तेव्हा पूर्ण क्लीन असेल.
मस्त वाटतंय. <clears throat> त्याला अजून थोडं आंब्याला अजून time आहे, मे महिना उजडेल आंबे होईपर्यंत.
आणि पावसाळा <clears throat> हा आणि राब वगैरे जाळायचे असतील त्याच्यामुळे आम्ही सर्व साफ करतो. आणि तो कचरा वगैरे म्हणजे पातेरा बोलतो एक आंब्याचा पाळा वगैरे, अजून काय भाताचा तण वगैरे, गवत वगैरे तो आम्ही जाळून टाकतो.
आणि गवत
त्याच्यामुळे पूर्ण क्लीन करतो. त्याच्यानंतर एकदम भारी वाटतं एंट्री केल्यानंतर.
मे मध्ये एकदम. आणि आणि आंबे एवढे असतात की आंब्यांची अशी पगरण पडलेली असते, मजा वाटते एकदम.
आता तुम्हाला गवत दिसलं असेल, फुल आंबे पडलेले असतात, उचलायला कंटाळा येतो आंबे.
आणि जांभळं
जांभळं वगैरे, जाम वगैरे, पांढरा जाम पण इथे आहे, इथे झाड आहे.
हा सेब पासून मला खूप आवडतात
आंबे म्हणजे कसं माहिती आहे, शोरूमच्या गाड्या बघून बघून शोरूमवाल्यांना कसा कंटाळा आलेला असतो, तसं माझं झालेलं आहे.
तसं.
आंबे बघून ना मला कंटाळा आलेला असतो. कधी कधी हे आली ना की बोलते अरे तो उचलतो, मी बोलतो जाऊ दे चल दुसरा बघ चांगला मिळेल.
आणि मस्त मला म्हणजे आमच्याकडे एवढे आंबे आहेत, आमच्याकडे पण झाडं आंब्याची, पण ती किती एक पाच सहा वगैरे अशीच आहेत. लहानपणापासून तर आमच्याकडे आंबे नव्हते. आम्ही आंब्यासाठी मी खूप हावरी होती. आणि लग्न झाल्यापासून इकडे मी पडलेला अशी धावत जायची घ्यायला, हा ओरडायचा तो काय वेटे बोलते पडलेला काय बोलते हा खाते, पडलेले पण घेऊन देत नाही.
पडलेला खातो मी, पण कसं एकदम क्लीन असेल म्हणजे चांगला असेल तर, थोडा हे असेल तर मी टाकून देतो, कारण कसं ऑलरेडी आहेत फॅक्टरीमध्ये आहेत बोलल्यानंतर मग थोडा चांगलाच बघतो.
पण असा हा मला काय नाही, मला कुठला भेटला काय काय. आणि आता पण फेब्रुवारी पासून माझ्या फेब्रुवारी मध्ये सगळी अजून भाजी बिजी छान दिसेल. आणि नंतर पुढे फेब्रुवारीच्या नंतर मग आंब्यांचं सीझन, मग ते मजा वाटते शेतावर.
दुधीच्या मांडवामधून मस्त मस्त म्हणजे जुन्या आठवणी ताज्या करून आलो. आणि इकडे आमच्या मागे लावला हा वाल, वाल पापडी, घेवडा वगैरे बांधावर.
आणि आता इथे बांधावर बांधावर मे बी घेवडा आहे ना, हा घेवडा किंवा मग ती पापडी, हा तो आहे.
हा हा घेवडा आणि वाल पापडी हे आम्ही पावसाळ्यामध्येच लावतो, सगळीकडेच ला सगळीच लावतात पावसाळ्यामध्ये.
सगळीकडे तेव्हा बांध बांधावर बांधावर तेव्हा लावतात.
आणि आत्ता हा मस्त मोठा होतो. आणि वाल पापडी खायला मजा काय वेगळीच असते रे बाबा.
याला विकतचे पावटे पावटाच ना तो आपल्या भाजी काय ती दाणे वाल वाल याला विकतचे ना आवडत, त्याला गावठीच
वाल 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 मला विकतचे आवडतच नाही, कारण गावठीला जी चव आहे ती देशी असेल ना मजा नाही वाटत त्याच्यामध्ये, त्याला टेस्ट लागतच नाही. गावठी ती गावठी.
गावठी.
पोपटीला पण मस्त बेस्ट एकदम गावठी.
हे आपण पोपटी करायची ना.
पोपटी पण करू, अजून टाइम आहे, वाल तर येऊ दे.
आणि आणि आता मार्गशीर्ष महिना पण चालू आहे.
हा मग त्याच्यामध्ये चिकन टाकून अंडी वगैरे ते खाल्ल्याशिवाय मजा नाही येणार.
हा ह्या वर्षी बाबू खाणार.
ह्यावर्षी श्रेयान पण खाणार.
आणि ह्या अख्ख्या मोठ्या शेतामध्ये, हे सगळ्यात मोठं शेत आहे का?
आणि हा आणि हे बघा इकडे हे लावलेले आम्ही काय,
हो पावटा वाल वाल आहेत का?
हा हे टाकलेले आहेत आम्ही वाल, हे बघा दिसतायत पूर्ण पूर्ण इकडे हे वाल टाकलेले हे बघा.
अख्खं भरपूर मोठं शेत आहे हे सगळं.
मगासारखी व्हिडिओ फिरवते. वा कसा वाटतो यार संध्याकाळचं, खतरनाक. माइंड फ्रेश करायला बोलणार ना ते इकडेच यायचं.
आणि इकडे आणि इथे या शेतावर
वाव वाव, त्या तिकडून आलो आम्ही, अजून संपत नाही यार.
दिसत पण नाही काय, तर गेलं तिकडे.
नदी तिकडे पडले, इकडे दुसरा ब्रिज आलेला आमचा.
आणि हे इथे बांधावरती तुरी लावलेल्या आहेत, या पण पावसाळ्यातच लावतात.
हे बघा
बांधावर.
हे इकडे तुरी लावलेल्या आहेत.
अगं बाई, ह्या वर्षी थोडं कमी वाटते मला सगळं, कारण आपण गेल्या वर्षी याची तर असे पूर्ण घट्ट बास झालेलं, म्हणजे चालायला पण जागा नव्हती.
हा, ह्या वर्षी कमी आहेत. ह्या तुरीची, ही तुरीची झाडं आहेत. अरे हा, ह्याच्यामध्ये रील्स तुम्ही बघितलेली असाल, एक रील्स केलेली अशी कडेवरून एकदम मस्त पूर्ण भरलेलं एकदम.
ती माझी एक रील्स केली बघ ना, कसली एकदम मस्त वाटत होती, पूर्ण भरलेले बांध. ए इकडे एक मळणी आहे.
आणि हे एंडिंग, हे लास्टचे आंबे इकडे. आता
एंडिंग अजून दोन शेत आहे ना, अजून दोन शेत आहे.
हा हा तो पुढचा शेत, हा पुढचा तो पूर्ण, तो तुम्हाला आता परत एक ताडगोळा, तिसरा ताडगोळा दिसतो, तो एंड आहे.
हम्म हम्म ही तीन शेत आहेत अजून ना शेवट.
आणि हे हा इकडे कुठली, हा
तिकडे एक अजून शेत आहे ना, आणि हा एक
हा तो. आणि ते एका व्हिडिओ मध्ये बघितला असाल, तो आमचा, हा आमचा इथे दिसतो ना, हा जांबाचं झाड आहे, जांब.
कुठे? अरे हा, ते मी एकदाच खाल्लेले फक्त पावसाळ्यामध्ये.
हा मोठा जांब आहे तिकडे.
एवढं काळा काळा जाम, जांभूळ टाईप नाही, जाम जाम जांभळासारखाच तो असतो ना रे, एवढा गोल गोल, एवढा मोठा,
यार तीन चार खाल्ले ना की काम तमाम.
एवढे भारी, एवढं गोड गोड ना. मी फर्स्ट टाइम खाल्लेले गेल्याच्या गेल्या वर्षी.
आम्ही हिला बोलायचो जांबाचं झाड आहे, ती जांब बोलायचे.
मला खोटं वाटायचं, मी बोल जाम जाम पांढरा.
जांब काय जांभूळ, अरे जांब पांढरा जांब वेगळा आणि आपला हा जांभळाचा जांब वेगळा.
हा तो पावसामध्ये जून जूनच्या टाइम मध्ये येतो फर्स्ट ह्याच्यामध्ये मला वाटते. आणि एवढा मोठा जाम आणि एवढा गोड गोड लागतो ना भारी. या वर्षी ते आम्हाला खायला नाही मिळालं, पुढल्या वर्षी मिळालं तर नशीब, तर तुम्हाला पण मग बघायला मिळेल. हे बाई इथे तुरीला हे पण आलेत.
हे बघा तुरीला इकडे आमच्या आता पिवळी पिवळी दिसते. हे आता तुरीची, तुरी पण आलेली आहेत, पूर्ण खणून ठेवलं.
सगळी सगळी शेतं खणलीत ना, काहीतरी टाकायचं आहे ना.
इकडे पण I think नाही, इथे पण राब हे इथे वाळ टाकायचं असेल किंवा इकडे जित्रा जित्राप करायचा असेल.
हा नांगर केलेला आहे आता जास्त करून नाही.
हा बघा, हा तो जांबाचं झाड आणि हा इथे डोंगर दिसतो, इथून इथून आमचा हा नागोठणा हायवे लागलेला आहे.
कुठे हा पाईप दिसतोय ना, इथून हा highway.
हा इथे M I D C pipe टाकलेला आहे ना, इथून हा आमचा.
तेव्हा तिथे अजून एक शेत आहे आणि तिथे तो मला फेवरेट आंबा, छोटी छोटीस बिटकी,
तर कुठे हा छोटी टिपक्यांची बिटकी. आता गावातला कोण बा गावातला कोण व्लॉग बघत असेल ना आमच्या गावामधला, श्रीगावमधला, तर त्याला माहिती आहे ही टिपक्यांची बिटकी.
ती मस्त गोड गोड लागते. एवढूसाच आंबा, एवढूसाच बिटकीशी तुपायची, एवढी छान लागते ना, मला खूप आवडते.
यार सगळ्यांना तो आंबा आवडतो, बिटकी एकदम सगळ्यांना आवडते, मला पण आवडते. एवढी भारी टेस्ट आहे ना तिला, खतरनाक.
हे हे एकच शेत नाही खणलेला ना, तिकडे पण मला वाटतं नसेल, तिकडे लावायचं असेल कदाचित.
हा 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 एक शेत ठेवून दिलेला आहे, हा नाही खणलेला, तो पण नाही खणलेला आहे.
तो बहुतेक
आणि हा आंबा आहे, हा आंबा तो रत्नापुरी,
रत्नापुरी ना, रत्ना हापूस आहे.
हा रत्ना हापूस, सॉरी रत्ना हापूस, तो मला एवढा आवडतो ना बापरे, भरपूर.
ओ वो चल आपण जाऊ. तू कुठे आलास माहितीये का? करेक्ट ना,
तर कशी वाटली आमची आजची छोटीशी शेताची सफर, ती पण गवत आहे म्हणून असं वाटलं.
शेताची सफर तुम्हाला
जर क्लीन असतं ना तर यार मस्त वाटलं असतं एकदम.
दिस क्या तुम्हाला तरी पण अजून प्रॉपर काही कळलंच नसेल, ते सगळं गवतामुळे किंवा अजून अडचण भरपूर आहे, अजून साफसफाई नाही झालेली आहे. अजून दोन तीन महिन्यामध्ये सगळं छान होईल, तेव्हा आम्ही अजून एकदा ब्लॉग करू. ते आम्हाला पण ब्लॉगसाठी असं नाही, पण तेव्हा आम्हाला पण यायला खूप मजा वाटते. मी Nikeshच्या मागे लागायची, चल आपण राऊंड मारून येऊयात, की तोच मला जबरदस्ती बोलायचा आपण जाऊयात चल राऊंड मारायला शेतावर.
कारण संध्याकाळी यायला ना एकदम मस्त वाटतं, त्याच्यामुळे मी खास करून संध्याकाळीच येतो.
अं,
सकाळी येतो, मंदिरामध्ये आलो एक छोटासा फेरफटका मारतो, निघून जातो, पण संध्याकाळी ना एकदम माइंड फ्रेश करायला ना इकडे येतो.
आणि संध्याकाळी फिरायला
सो एकदम भारी वाटलं आज, मी पण बऱ्याच दिवसांनी आलो. तर काय राणी सांगू काय काय
गाव सुटना, गावाची आठवण काय काही काही सांगू राणी मला गाव सुटना.
गाव सुटणं, त्याच्यामुळे हा गाणं आहे, हा गाव सुटणं आहे, कारण गाव तो असं गाव आहे. सो आजची आमची
इथे पनवेलला आम्ही असलो ना की Nikeshला गावी जायचं, हा गावी जावे जाऊयात हा.
हम्म.
आणि गावाला आल्यावर दोन दिवस राहिलो ना आम्ही, दोन ते तीन दिवस, मग आता कंटाळा आला. म्हणजे दोघांना पण आमच्या तसंच, मग कंटाळा येतो आम्हाला, नाही चल आता मग जाऊयात, मग आम्ही जातो. आणि
आता कशी एवढे वर्ष तिकडची सवय झाली, त्याच्यामुळे
आता आम्हाला तिकडली सवय झालेली आहे, त्याच्यामुळे मग इथे आम्हाला दोन तीन दिवस मजा वाटते राहायला.
मस्त वाटतं एकदम. आता आता संध्याकाळ झाले,
आता लग्न लग्न होतं म्हणून आम्ही आता आलो
आता थंडीचे दिवस चालू आहेत. ह्या संध्याकाळमध्ये आता मस्त थोडी अशी हलकी हलकी थंडी चालू झालेली आहे. आणि सिटीमध्ये माहिती आहे तुम्हाला अजून थोडा टाइम जातो थंडीसाठी,
आणि मस्त मजा वाटते. आणि आणि गावचा एक प्रॉब्लेम आहे की जिओ रेंज, जिओला ना गावात आमच्या बिलकुल नेटवर्क नाहीये. तीन दिवस दोन दिवस झाले इथे आल्यापासून मला बिलकुल रेंज नाहीये माझ्या मोबाईलला, आणि आमचे ब्लॉग पण तसेच थंब राहिलेले आहेत, अपलोडच होत नाही आहेत कारण नेटवर्कच नाहीये बिलकुल.
थोडासा आहे, जास्त पण नाही. अपलोड करतोय अपलोड करतो, होतच नाही घेत ते.
मग कोणाकडून तरी आम्ही हे घेतलं काय,
मग अशी बारक्या भेटला मला, बारक्याला मी पोयनाडला घेऊन गेलो, बारक्याचा मी हॉटस्पॉट घेतला, हॉटस्पॉटवर माझी मी व्हिडिओ अपलोड करून परत इकडे आलो.
तेव्हा कुठे एकच ब्लॉग आमचा व्हिडिओ आज अपलोड झाला तो आता म्हणजे मी आता टाकणार आहे आज. हा ब्लॉग आमचा कधी येईल अजून दोन दिवसानंतर, कारण की बाकीचे ब्लॉग आमचे पेंडिंग आहेत, त्याच्यामुळे हा ब्लॉग अजून दोन दिवसानंतर येईल, तेव्हा तुम्ही बघणार आहात. पण जेव्हा जो कोणी हा ब्लॉग बघेल आणि तेव्हा कळेल की आधीचा ब्लॉग नाही बघितला त्यांनी जाऊन मग तो आधीचा ब्लॉग चेक करा. आणि आमच्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की आम्हाला सबस्क्राईब करा.
बाबा शेतकरी, मी शेतकरी, आणि आमचा छोटासा शेतकरी हा बघा आत्ताच काम करायला लागलाय.
श्रियन,
श्रियान हे काय खणतो तू?
अगं बाई श्रीयू,
ए श्रियान, श्रियान काय खणायला लागलास रे?
ए नो श्रीयू ते शी आहे. ए बाबू त्या चाऊ वगैरे असेल.
अरे बाबा शेतकरी बघा बाबा आत्तापासून शेतामध्ये मेहनत करायला लागलाय, मला टेन्शनच नाही.
श्रीयू काय करतोस?
हम्म श्रियान बाबा नंतर तू चालवणार, मी जास्त नाही चालवलं पण तू चालवणार आहेस हा, असं वाटते मला.
ए
हा हा घे इथे ए शी खायचं नाही, खायचं नाही, शी आहे, खायचं नाही, खायचं नाही.
ए
मी खाल्ली, छोटा होतो तेव्हा मी माती खाल्ली, तू खायचं नाही.
आम्हाला मातीची अलर्जी आहे. आणि चुन्नी बघा आमची चुन्नी, आज त्याची शेंडू घातली आम्ही.
चुन्नी कशी टुन्नी चुन्नी करून राहिलेली आहे.
ए चुन्नी, डॅडाचा चुन्नी.
चुन्नी
तर ही होती आमची छोटीशी शेताची
सफर किंवा छोटासा मिनी मिनी ब्लॉगच एक प्रकारचा झालेला आहे तो, कारण की छोटासाच आम्ही केलेला आहे, जास्त काय नाही, फक्त आम्ही आमच्या मेमरीत जास्त सांगितलेले आहेत.
जास्त मा-, माझ्या लहानपणीच्या आठवणी मी सांगितल्या आहेत. एकदम मज-, मस्त वाटायचं त्याच्यामुळे.
तरी एक एक Nikesh ची आठवण राहिलेली आहे, कोणती माहितीये का?
काय अरे यार बैलगाडी, बैलगाडी इथे नाही म्हणून बैलगाडी घरी बांधलेली आहे.
बैलगाडी. ओ बापा,
बैलगाडी पण मला चालवायची आहे, पण आता भीती वाटते.
कारण ते बैल ना मारलेले आहेत.
नवीन बैल आहेत ते ज्या आईला मारा विराला येतील, कारण बाबांना मागच्या वेळेस एका बैलाने उडवलेलं आहे, त्याच्यामुळे मला भीती वाटायला लागले.
ए ढिशुम ए ढिशुम,
जर माझ्या शिंग वगैरे मारली तर मी काय करू, त्याच्यामुळे मी बैलगाडी काय झुंपत नाही.
अगं बाई,
रियांश आला ना, म्हणजे माझा पुतण्या,
नाही तर बैलगाडी सोबत ब्लॉग तर छान झाला असता, पण आमच्या रील्स तर
मस्तच झाला असता. आता तो आला ना, रियांश आला ना की त्याला मी सांगेन बैलगाडी झुंपायला, आणि मग आम्ही बैलगाडी शेतावर घेऊन येऊ, बघू.
नको, पण मी रिस्क घेणारच नाहीये. नाही नाही.
सो आजचा
आणि रील्स पण छान झाले असते आपल्या.
हा रील्स पण मस्त झाले असत्या.
अगं बाई, चला चला.
तर ही छोटीशी सफर आमची इथेच संपते.
सो
जर कोणी, अ, नवीन असेल तर व्लॉगला, व्लॉगला ना चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा आणि आमचे ब्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करून सांगा. आमची चुन्नी कंटाळली. So bye everyone.
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.